Audio Jungle.
Republican Party of India Ambedkar पक्षाच्या वतीने मूर्तिजापूरमधील सचिन कोकणे यांची उमेदवारी जाहीर, पत्रकार परिषद केली घोषणा. Akola. Republican Party of India Ambedkar पक्षाची आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मूर्तिजापूर येथील हॉटेल व्यासमध्ये अकोला जिल्हा प्रभारी सचिन कोकणे आणि कार्यकर्त्यांची बैठक व प्रेस कॉन्फरन्स येथे आयोजित करण्यात आली होती. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याकरिता राष्ट्रीय पक्षाचे महासचिव डॉक्टर मोहनलाल पाटील, महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार, प्रदेश सचिव कैलास मोरे, पश्चिम विदर्भ अध्यक्ष संतोष इंगळे, श्री रामदास भोसले, श्री आनंदराव कोकणे, सीमाताई सरदार, सोनूताई मनोरे यांनी या कार्यक्रमात संबोधित केले. यावेळी संतोष कोकणे, माजी सरपंच पंजाबराव मांडोकर, अर्थर खान, धनराज सपकाळ, शंकरराव अवझाळे, गौरव वानखडे, बंडू कोकणे, अंकुश जाधव, दीपक चक्रे, रवी गोपनारायण, राजू वाकपांजर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार उद्धव कोकणे यांनी केले. यावेळी पक्षाच्या मूर्तिजापूरच्या वतीने मूर्तिजापूर विधानसभेतून सचिन कोकणे यांची उमेदवारी पक्षाने जाहीर केल्याबद्दल त्यांचे भरभरून कौतुक केले जात आहे. माना Uddhav Kokane, U T V news, Akola.
Republican Party of India एकमेव असा पक्ष जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला आहे. या पक्षाने मूर्तिजापूर विधानसभेमधून माझं नाव सचिन कोकणे हे आज राष्ट्रीय महासचिव डॉक्टर मोहनलाल पाटील साहेब यांनी जाहीर केलेलं आहे. आणि गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये मूर्तिजापूर तालुक्यामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये जे दीनदुबळे आहेत, ज्यांच्यावरती वंचित समजले जातात, त्यांचे पाण्याचे प्रश्न असतील, घरकुलांचे असतील, हे प्रश्न आम्ही हाताशी घेऊन त्यांना न्याय मिळवून देत आहोत. आज बघतोय आपण, जसे विधानसभेचे वारे व्हायला लागलेत, पैशावाल्यांनी आपले पैशाचे नोटा फेकून कार्यक्रम घेत आहेत, पण आम्ही हे जे काम करतोय हे तळागाळातील गोरगरीब वंचितांच्या हक्कासाठी हे काम करायला ग्राउंड लेवलवरती आम्ही काम करायला करतोय. आणि माझी उमेदवारी ही तळागाळातल्या लोकांना न्याय देण्यासाठी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी मला दिलेली आहे. आणि याच संधीचं सोनं करून मी तळागाळातील वंचितांच्या न्याय हक्कासाठी लढणार आहोत, एवढं बोलतोय आणि थांबतोय.
मग काय केलं तर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न होतं, बाबासाहेबांचे स्वप्न होतं प्रबुद्ध भारत बनला पाहिजे.
बाबासाहेबांचे एकच स्वप्न होतं की हा आमचा जो देश आहे तो प्रबुद्ध भारत बनला पाहिजे. आणि प्रबुद्ध भारत म्हणजे काय? बुद्ध बनला पाहिजे नाही. बाबासाहेबांनी सांगितलं की आमचा देश आहे प्रबुद्ध भारत बनला पाहिजे, ह्या देशाचे नागरिक चांगले शिक्षित शिक्षित झाले पाहिजे, सर्वांना रोजगार मिळाले पाहिजे, देशातल्या प्रत्येक राहणाऱ्या नागरिकासाठी जे मूलभूत सुविधा आहेत, रोटी कपडा मकान, ते सर्वांना मिळाले पाहिजे, खुशाली ह्या देशामध्ये आली पाहिजे, ही बाबासाहेबांची विचारधारा होती. पण ह्या लोकांनी विदूषक विचार, आज ती विचारधारा कुठे आहे सध्या? ज्या उत्तर प्रदेशमध्ये सरकार आली त्या बहुजन विचारधाराची, त्यांचे फक्त आता पुऱ्या त्या चारशे तीन पैकी एक एक विधायक आहे, चारशे तीन पैकी त्यांच्या त्या देशामध्ये एकही सांसद नाही आहे. आणि ती बहुजन विचारधारा हळूहळू समाप्तीवर आहे. युपीमध्ये ज्यांनी खूप नाव गाव केलं त्यांनी, मला माहित आहे की त्यांनी ही विचारधारा काय का काढली. मला माहित आहे बाबासाहेबांचे प्रबुद्ध भारत स्वप्न आहे थांबवण्यासाठी महाराष्ट्राच्या आमच्या लोकांनी महासमाजाने बौद्ध धर्म स्वीकार केल्यानंतर ह्या देशामध्ये जे चमार समाजाचे लोक होते मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांच्या आदेशाला वाचून ते बौद्ध होणार होते. ते थांबवण्यासाठी हरियाणा, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार ह्या भागामध्ये, मध्य प्रदेशमध्ये ह्या भागामध्ये ते नाही झाले पाहिजे. त्यांना लालच देण्यात आली की हमारी सत्ता आएंगी.